जय हिंद, जय महाराष्ट्र. नराधम अक्षय शिंदे ह्याचा पोलीस एन्काउंटरमध्ये निधन झालं. काय पोलिसांचं चुकलं? हा काय साधू संत होता? दोन चिमुरड्यांवरती त्यांनी अत्याचार केले होते आणि पोलिसांवरती पोलिसांचीच बंदूक काढून पोलिसांना मारण्याचा प्रयत्न केला. संरक्षणार्थ पोलिसांनी गोळीबार केला, त्याच्यात ह्या नराधमाचा अंत झाला. पण विरोधी पक्षाने असं चित्र रंगवलं की कोणी महात्मा, साधू, खूप मोठा समाजसुधारकाला पोलिसांनी मारलं का काय? आणि पोलिसांचं विरोधक नीतिधैर्य खच्ची करत आहेत. पोलीस आपल्या संरक्षणासाठी आहेत आणि जर पोलिसांवरतीच बंदुकीतून फायरिंग केल्यानंतर पोलिसांनी उलट फायरिंग केल्यात त्याचा जर मृत्यू झाला तर त्याच्यात चूक काय आहे? हेच विरोधक जेव्हा बदलापूरच्या चिमुरड्यांवरती अत्याचार झाला होता आणि अक्षय शिंदेला फाशी द्या वगैरे मोर्चे बिरचे काढत होते आणि आता तो मेला तर सरकारवरती टीका करतात. किती दुटप्पी भूमिका आहे. महाराष्ट्राच्या जनतेने आणि आपण सर्वांनी पोलिसांच्या सोबत राहिलं पाहिजे, कारण पोलीस आपलं संरक्षण करतात आणि अशा वेळेला पोलिसांचं मनोधैर्य खच्ची करणं हे योग्य नाही. विरोधकांनी विरोधासाठी विरोध करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे. अनेक मुद्द्यांवरती तुम्ही विरोध करतात, पण अशा सामाजिक मुद्द्यांवरती आपण विरोध करू नये. तुम्ही बघितलं असेल, बदलापूरच्या महिलांनी आनंद व्यक्त केला, पेढे वाटले, अनेक महिलांना बरं वाटलं. आपण निलेश मोरे API जे पोलीस ह्याच्यात जखमी झालेले आहेत ते लवकरात लवकर बरे हो अशी आपण प्रार्थना करूया. आणि महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ह्यांनी जे महाराष्ट्रात कामं करायला सुरुवात केली आहेत त्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभे राहूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.